श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. बदललेली जीवनशैली, आहार-विहारातील बदल, नियमित व्यायामाचा अभाव, बैठेकाम यामुळे शासकीय, निमशासकीय आणि खासगी आस्थापनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेकदा आरोग्यासंबंधीच्या समस्यांचा सामना करावा लागतो. महिलांनाही कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि नोकरी व्यवसायामुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्याचा त्यांच्या आरोग्यावर आणि कामकाजावरही परिणाम होत असतो. हा ताणतणाव कमी करण्यासाठी आणि आरोग्यपूर्ण आणि जीवन आनंदी होण्यासाठी योगासनं आणि ध्यानधारणा केल्यास कोणते सकारात्मक बदल होऊ शकतात याबाबत जागतिक योग दिनाच्या पार्श्वभूमीवर तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, औद्योगिक आणि दूरसंचार क्रांतीमुळे जग झपाट्यानं बदलत आहे. तंत्रज्ञानामुळं दिवस लागणारी कामं घर बसल्या मिनिटभरात होत आहेत. मात्र जसा जसा मानव भौतिक सुखाच्या आहारी जात आहे तसा तसा त्याच्या जीवनातील ताणतणाव, शारीरिक व्याधीही वाढत आहेत. अनेकदा मानसिक आरोग्यावर देखील त्याचा परिणाम होत आहे. त्याचा परिणाम त्याच्या कामावर आणि सामाजिक जीवनावर देखील होतो. आज तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकाच्या कामाचं स्वरूप बदलत आहे. बदलत्या कामामुळं कर्मचाऱ्यांची जीवनशैलीही बदलत आहे. अनेकांना दहा दहा बारा बारा तास नोकरीनिमित्त घराबाहेर राहावं लागतं. नोकरीचं ठिकाण घरापासून दूर असल्यानं काहींना अनेक तास प्रवासही करावा लागतो. संगणकावर अनेक तास काम करणं, खाण्यापिण्याच्या बदललेल्या सवयी याचा त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. कामाच्या ताणामुळं त्यांना आपल्या शरीराकडेही लक्ष देण्यास वेळ मिळत नाही. यामुळे अनेकांना डोकेदुखी, डोळ्यांचे विकार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी असे विकार कायमचे जडत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. मधुमेह, उच्च रक्तदाब या व्याधींनाही काहींना तोंड द्यावं लागतं. मात्र नियमित योगासनं आणि प्राणायामाचा अभ्यास केल्यामुळे कामाचा ताण कमी होऊन आरोग्यावरही त्याचा सकारात्मक परिणाम होऊन जीवन आनंदी जगण्यास त्याची मदत होऊ शकते, असं अहिल्यानगर योग विद्याधामचे योग प्रशिक्षक दत्ता दिकोंडा यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आता मी रिटायर होऊन सुद्धा जवळजवळ पंचवीस वर्ष झाले. जवळजवळ माझ्यासोबतचे नव्वद टक्के लोक जे कारकुनी काम करणारे होते त्यांना विविध प्रकारचे विकार जडले. विशेषतः गुडघेदुखी, पाठदुखी, कमरदुखी, मानेचं दुखणं, शोल्डर लॉक होणं, असे शुगर तर काय ते कॉमनच झालं म्हणा. पण असे अनेक प्रॉब्लेम ज्यांनी योग सोडला त्यांच्यामध्ये प्रमाण जास्त होतं आणि ज्यांनी योग करत राहिले, आताही करतायत, त्यांच्यामध्ये मात्र हे प्रमाण जवळजवळ शून्य म्हटलं तरी चालेल. क्वचित एखाद दुसरं तर त्याच्यामध्ये अनियमितता असेल तर कदाचित होऊ शकतं. परंतु हल्ली योगामुळे असं लक्षात येतं की आपल्या शरीरातले अनेक विकार या अभ्यासातून कमी होतात, परंतु त्यामध्ये सातत्य पाहिजे, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याचबरोबर आहाराची जोड सुद्धा महत्त्वाची आहे. कारण काय आहे की योग केला आणि काही खाल्लं, केव्हाही खाल्लं तरी त्याचा उपयोग होत नाही. परंतु दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही जर योग करत राहिलात तर तुमच्या आहारावर, तुमच्या विहारावर आपोआप नियंत्रण येतं. म्हणजे मी स्वतः पूर्वी मांसाहारी होतो, परंतु योगाचा अभ्यास सुरू केल्यानंतर मांसाहार आपोआप सुटला, अगदी चहा सुद्धा आपोआप सुटला. कोणी म्हटलं नाही मला की तुम्ही चहा सोडा, मांसाहार सोडा. तर हा जो बदल आहे हा बदल योगाच्या अभ्यासामुळे येतो. आणि म्हणून आज समाजामध्ये आपण बघतो की अनेक वाईट प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत. तर त्यासाठी योगाभ्यास सगळ्यांना कंपल्सरी केला तर निश्चितच लोकांच्या मनावर नियंत्रण येऊन, कारण योगाच्या अभ्यासामध्ये नुसतं नुसतं आसन प्राणायाम नसतो, तर पुढे ध्यान धारणेचा देखील अभ्यास असतो, ज्याचा परिणाम शरीराबरोबर आपल्या मनावर देखील होतो. मन नियंत्रित होतं आणि मन नियंत्रित झालं की अनेक प्रकारचे प्रश्न कमी होतात. विशेषतः जे रिटायर्ड लोक आहेत, कुठल्याही व्यवसायात काम करणारे, रिटायर झाल्यानंतर त्यांना कुठलंही काम नसतं आणि मग जे सर्व्हिसमध्ये असताना काही होत नाही, परंतु सर्व्हिस सोडल्यानंतर मग विकार सुरू होतात. त्याचं कारण संपूर्ण वेळ रिकामा, त्या रिकाम्या वेळेत काय करायचं हे माहीत नसतं. परंतु तुम्ही जर योगाभ्यास केला तर तासभर योगाभ्यासाचा परिणाम बाकीच्या तेवीस तासाच्या दैनंदिनीवर होतो आणि आपलं शरीर आणि मन हे आपल्याला उत्तम साथ द्यायला लागतं. आणि मग योगाभ्यासाचा परिणाम जो आहे तो सर्वांगानं होतो, अगदी शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरावर होतो आणि त्यामुळे व्याधींपासून आपण दूर राहतो. परंतु नुसतं व्याधींपासून दूर राहून चालत नाही, तर मनावर देखील नियंत्रण पाहिजे, जे योगाच्या अभ्यासातून आपल्याला मिळतं. अन्यथा रिकाम्या व्यक्तीच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार येतात, चिंता येतात, काळज्या येतात, परंतु योगाचा जर अभ्यास केला तर हे सगळं कमी होतं. आणि म्हणून त्या दृष्टीने जर विचार केला आज तर योगाच्या अभ्यासाची प्रत्येक माणसाला गरज आहे. विशेषतः जे लोक निरनिराळ्या ऑफिसमध्ये काम करतात त्यांना तर जास्त आवश्यकता आहे, कारण ऑफिसमधला कामाचा ताण, बाहेरचा वाहतुकीचा ताण आणि घरच्या जबाबदाऱ्या या सगळ्यामध्ये तो माणूस अतिशय पिचून जातो. परंतु हे सगळं करीत असताना जर त्याने सकाळी एक तास योगाचा अभ्यास केला तर या सगळ्या कामामध्ये त्याला एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारचं मानसिक बळ, आत्मविश्वास त्याला या अभ्यासातून निश्चितच येतो. हल्ली सगळ्यांना वेळेचा खूप प्रॉब्लेम आहे, वेळ मिळत नाही लोकांना अजिबात. आणि सध्या ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळे आम्ही कोविड नंतर ऑनलाईन वर्ग सुरू केलेत. तर सकाळी चार चार वर्ग असतात जवळजवळ आणि बऱ्यापैकी लोक ते अटेंड घरबसल्या आपल्याला योग करण्याची ही संधी उपलब्ध झालेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी घरी बसून योगाचा अभ्यास करावा, त्यासाठी आम्ही ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देतो. आपले ग्रेडेड वर्ग आहेत, योग प्रवेश, योग परिचय, प्राथमिक अभ्यास रोज एक तास याप्रमाणे एक महिनाभर केला आणि त्याचप्रमाणे तुम्ही पुढे तो आयुष्यभर केला तरी सुद्धा त्याचा खूप खूप उपयोग होतो. अनेकांना झालेले लाखो लोकांनी त्याचा आतापर्यंत उपयोग घेतलेला आहे. MAHARASHTRA त जवळजवळ पंचवीस हजार योग शिक्षक योग विद्यालयांच्या माध्यमातून हे प्रचार कार्य करीत आहेत. तेव्हा ऑनलाईनचा देखील लाभ घ्यावा.
श्रोते हो, आज महिला आपल्या कार्यकर्तृत्वानं विविध क्षेत्रात ठसा उमटवत आहेत. पुरुषांच्या बरोबरीनं त्याही काम करत आहेत. मात्र हे करत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि नोकरी व्यवसाय अशा दुहेरी जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे त्यांना विविध व्याधींना सामोरं जावं लागतं. मात्र त्यांनी दररोज काही मिनिटं आपल्यासाठी दिली तर निश्चितच त्यांच्या आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल, असं योगरत्न सुषमा भागवत यांनी सांगितलं.
उद्या आपला एकवीस जून म्हणजे आंतरराष्ट्रीय अकरावा योग दिन आहे आणि योगाचं महत्त्व खरं म्हणजे आता सगळा तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे, माहिती झालेलं आहे, कारण गेले दहा वर्षापासून हे चालू आहे उपक्रम, मोदीजींनी हा सुरू केलेला आहे. पण तरी सुद्धा मला असं वाटतं या ठिकाणी की गेले दहा वर्ष जरी सुरू असलं तरी प्रत्यक्ष आपण महिला ह्या बाबतीत किती जागरूक झालो आहोत, किती करतो आहोत. काही महिला खूप जागरूक झालेल्या पण आहेत बघा, पण तरी सुद्धा म्हणावं तितकी अजून आपल्याला प्रोसेस किंवा प्रगती या ठिकाणी दिसत नाही. तर आपण आता त्या संबंधामध्ये थोडीशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न करते आहे. अनेक आपल्या निरनिराळ्या आपण हल्लीच्या ह्याच्यात बघतो की महिलांना नोकरी करावी लागते, घर सांभाळावं लागतं, सगळ्या कुटुंबाची जबाबदारी असते, मुलांच्याकडे लक्ष देणं, अनेक अनेक जबाबदाऱ्या महिलांच्या वरती आहेत. आणि अशा ह्या जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळत असताना आपल्या स्वतःकडे मात्र कधीही लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. त्यामुळं आता आपल्या स्वतःकडे कसं लक्ष द्यायचं किंवा कुठल्या माध्यमातून आपण हे स्वतःचं आरोग्य किंवा स्वास्थ्य आपण नीट व्यवस्थित ठेवू शकणार आहोत, या संदर्भामध्ये थोडीशी चर्चा आपण करणार आहोत. खरं म्हणजे हल्ली महिला खूप जागरूक झालेल्या आहेत, निरनिराळ्या ठिकाणी जातात, योगाचे वर्ग करतात, जिमला जातात, व्यायामाचा अभ्यासही करतायत. परंतु आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे आपल्या म्हणजे महिलांच्या दृष्टिकोनातून योग्य काय आहे, तर माझ्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की योगासनांचा अभ्यास किंवा योगासन प्राणायाम म्हणूया किंवा ध्यानधारणा म्हणूया, हा अभ्यास आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आणि उपयुक्त या ठिकाणी असतो. बऱ्याच जणी महिला आपण बघतो की जिमला वगैरे जातात. खरं म्हणजे आपली योग संस्कृती आहे, हजारो वर्षापासून मिळालेली ती आपल्याला आहे, परंतु हळूहळू आपण संस्कृतीच बदलत गेली आणि खरं म्हणजे कलियुग आलं म्हणायला काही हरकत नाही. आणि महिलांना मात्र, महिला काय पुरुष सुद्धा घाम गाळण्यासाठी स्वतःचा पैसा खर्च करून जिमला वगैरे जातात. बऱ्याच जणींना तिथे असं वाटतं की योग हा सोपा आहे, काय त्याच्यावरती फारसा काही ताण वगैरे येत नाही, परंतु तसं नाहीये. अहो तुम्हाला माहिती म्हणून सांगते, साधं सूर्यनमस्कार जरी आपण घातले तरी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला त्याचा सगळ्या अंगांना म्हणजे पूर्ण शरीराच्या सगळ्या अवयवांना त्याचा उपयोग होतो. शिवाय महत्वाचं म्हणजे तुम्हाला गंमत सांगते, पंचवीस सूर्यनमस्कार साधे घातलेत ना तर तीनशे कॅलरीज बर्न होतात बघा. ज्यांना वजन कमी करायचं असेल त्यांच्यासाठी तर हा अत्यंत उपयुक्त असा व्यायाम आहे. पण जिममध्ये गेलात तर तिथे जवळजवळ अर्धा पाऊण तास व्यायाम केल्यानंतर दोनशे ऐंशी कॅलरीज फार फार तर बर्न होतात. परंतु योगामध्ये मात्र कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्त त्याचे फायदा या ठिकाणी होतो. नंतर आपल्याला दिवसभरामध्ये, आता हा जिमचा विषय थोडा बाजूला ठेवूया आपण, परंतु आपल्याला दिवसभरात निरनिराळ्या प्रकारचे ताणतणाव असतात, तर हे ताणतणाव दूर होणं, सकारात्मक ऊर्जा मिळणं, आपले दिवसभराचे राग द्वेष वगैरे ते कमी होणं किंवा झोप चांगली लागणं, जीवनामध्ये आपल्याला दिवसभर प्रसन्नता त्या ठिकाणी वाटणं, हे सगळे फायदे आपल्याला योगासनांच्यामुळे होतात. शरीर अत्यंत लवचिक त्या ठिकाणी व्हायला लागतं. आणि असं हे त्या ठिकाणी नुसतंच लवचिक होणं वगैरे नाही, महत्वाचं म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये जे जे काही निरनिराळे विकार त्या ठिकाणी सुचवतात ते विकार बरे होण्यासाठी सुद्धा आपल्याला योगाचा अत्यंत जास्तीत जास्त उपयोग या ठिकाणी होत असतो. तर त्यामुळेच तिथे योगाला कल्पवृक्ष असं म्हटलेलं आहे, जीवन जगण्याची कला म्हटलेलं आहे. फक्त यासाठी काय करायचं, एक थोडासा दिवसभरातला की वेळ काढायचा, मोबाईल थोडासा दूर ठेवायचा आणि ते दूर ठेवून मग आपण आपल्याला तो वेळ जो काही वेळ आहे तो आपल्याला सकाळच्या वेळेस योगासनांसाठी देता येतो. बऱ्याच जणी म्हणतात की नाही बाबा आम्हाला काही वेळच मिळत नाहीये, परंतु वेळ काढता येतो आपल्याला. तो कसा काढायचा हे फक्त त्या ठिकाणी आपल्याला योगाच्या अभ्यासातून त्या ठिकाणी लक्षात येत असतं. बरं, आपला प्रॉब्लेम काय असतो, नोकरी वगैरे करणं, घर सांभाळणं, सगळ्या गोष्टींमुळे घरातले पदार्थ करण्यापेक्षा बाहेरून पदार्थ मागवणं, फास्ट फूड जे काही आपण म्हणतो ते आपण सुरू करत असतो. खरं म्हणजे बरेचसे विकार ह्या फास्ट फूड मधूनच होतात. हल्ली व्हॉट्सअपवरती तुम्हाला ह्याच्याविषयी भरपूर माहिती मिळते, परंतु वेळ वेळेअभावी आपण ते टाळतो आणि बाहेरचं अन्न घेतो, तिथूनच खरे म्हणजे प्रॉब्लेम सुरू होतात. सगळे विकार, जे त्रास, मानसिक असू दे, शारीरिक असू दे, कुठल्याही प्रकारचे, तर त्याच्यामधून ते आहारामधूनच ते सुरू होत असतात. त्यामुळे पहिलं आपण तिथे हे करायचं की बाहेरचं फास्ट फूड पहिलं बंद करणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे फास्ट फूड जर तुम्ही बंद केलं तर आपोआपच निम्मे तुमचे मानसिक ताण, तणाव आणि शारीरिक व्याधी या कमी व्हायला सुरुवात होतात.
श्रोते हो, योग ही भारतीयांना ऋषीमुनींनी दिलेली मौल्यवान देणगी आहे. अनेक पिढ्यांच्या अनुभवातून योगशास्त्र अस्तित्वात आलं. योग मानवी मन, शरीर आणि आत्मा यांचं संतुलन राखण्याचं काम करतो. योगामुळं शरीराची लवचिकता, ताकद आणि संतुलन सुधारतं. चिंता, नैराश्य कमी होण्यास मदत होते. त्यामुळे फक्त योग दिनानिमित्त योगासनं न करता ती जीवनशैलीच बनल्यास जीवन नक्कीच आनंदी, निरोगी आणि सुंदर होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अभय धुमाळ.